नवी मुंबई माननीय सह पोलिस आयुक्त नवी मुंबई नवी मुंबई माननीय अप्पर पोलीस आयुक्त जुने नवी मुंबई आणि माननीय पोलीस उपायुक्त झोनवन यां झोनवन सर यांच्या आदेशाने आपण एन डी पी एसच्या कारवायांना प्रतिबंध करण्यासाठी किंवा त्या गोष्टींना आळा घालण्यासाठी आपण कंटिन्युअसली प्रयत्न करत होतो त्यांचे आदेश होते स्पेसिफिक आणि त्या अनुषंगाने एक गुप्त बातमी मिळाली होती पोलिस स्टेशनला आणि पोलिस स्टेशनने त्या बातमीवर काम केलं आणि त्यामध्ये आपण दोन इस्मांना ताब्यात घेतलेल्या काल त्यांच्याकडून जवळपास एकशे बारा म्हणजे एकाकडून एकशे बारा पॉईंट अडतीस दुसऱ्याकडून एकोणसत्तर पॉईंट चौऱ्याहत्तर ग्राम वजनाची एम डी पावडर हस्तगत केलेली आहे एकूण ती एकशे ब्याऐंशी पॉईंट बारा ग्राम इतकी आहे त्याची सध्याचा बाजारभाव किंमत आहे बहात्तर लाख रुपये त्यांच्याकडून एक सोनेट कार जी ते विक्रीसाठी घेऊन आले होते ती कार देखील जप्त केलेली आहे तसा असा एकूण पंच्याऐंशी लाख पन्नास हजार सहाशे रुपयाचा अहवाल आपण त्यांच्याकडून जप्त केलेला आहे त्यांना आज पोलिसांनी रिमांड कमी हजर केलेला आहे आणि पोलिसांनी पाच दिवसाची पोलीस कस्टडी मधले हो पुढील तपास आपण करत आहोत त्याचे धागेजोगे आपण तपासून तो तपास सुरू आहे आज आपण इनिशियल स्टेल ला रिमांड ला हजर केलंय आणि आपल्याला पाच दिवसाची पोलीस पोटी मिळाली आहे त्याचा पुढील तपास आपण करणार आहोत त्या बाबतीत असं स्पेसिफिक आलो नाही तपासात निष्पन्न झालेलं नाही तपास आपण सुरू आहे दोन आरोपी होते आपल्याला आपल्याला इन्फॉर्मेशन एकशे होती पण आपल्याला दोन आरोपी मिळाले आरोपीचा काय बॅकग्राऊंड आहे का आतापर्यंत समोर आले नाही पण तपासून बघत आहोत आपण ज्यातला तो दुसरा आरोपी आहे खान म्हणून मसूद खान तो त्याच्याकडे सुपरवायझर म्हणून कामाला आहे हा जो पहिला आरोपी आहे हा कन्स्ट्रक्शन साइट्स वर मातीच्या ट्रक येतात त्याच्यामध्ये दलालीचं काम करतो त्याच्याकडे सुपरवायझर म्हणून हा तो तिथे काम देखील करतो आणि दलाली करतो त्या साइट्सवर हा मसूद खान माझ्या चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील